नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील गिरणा नदीवरील कोल्हापूर टाईप बंधाऱ्यावरून पाय घसरून एका युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मृत युवकाचे नाव संभाजी रंभाजी माळी, वय 34, राढाणे पाटणे असून तो 29 जून 2025 रोजी सायंकाळी बेपत्ता झाला होता. माहिती मिळाल्यावर छावणीचे भूषण आहिरे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी प्रशासनाला माहिती दिल्यानंतर शोधमोहीम सुरू करण्यात आली. अखेर 1 जुलै 2025 रोजी सकाळी टेहरे पुलाजवळ गिरणा नदीच्या पात्रात त्याचा मृतदेह आढळून आला. संभाजी माळी हा दारूच्या नशेत असताना दाभाडी येथील रोकडोबा हनुमान मंदिराजवळील कोल्हापूर टाईप बंधाऱ्यावरून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी त्याचा तोल जाऊन तो थेट नदीत पडला. सतत 2 दिवस शोधमोहीम सुरू होती आणि अखेर त्याचा मृतदेह सापडल्यानंतर नातेवाईकांनी तो मालेगावच्या सामान्य रुग्णालयात नेला. डॉक्टर सोफिया यांनी तपासणीअंती मृत घोषित केले. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून ग्रामस्थांनी बंधाऱ्यावर कोणतीही रेलिंग किंवा सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे हा अपघात घडल्याचा आरोप केला आहे. दाभाडी आणि टेहरे शिवारांना जोडणारा हा कोल्हापूर टाईप बंधारा हा अनेक नागरिकांचा नेहमीचा मार्ग आहे. पायवाटेप्रमाणे अरुंद स्लॅबवरून पायी व दुचाकीने ये जा केली जाते. पावसाळ्यात किंवा रात्रीच्या वेळी अंधारात या ठिकाणी धोका अधिक वाढतो. दरम्यान रोकडोबा हनुमान मंदिर हे गिरणा नदीच्या काठावर वसलेले धार्मिक श्रद्धास्थान आहे. यात्रेच्या दिवशी येथे मोठ्या संख्येने भाविक गर्दी करतात. त्यामुळे परिसरात सुरक्षा व्यवस्था असणे अत्यंत आवश्यक आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा ग्रामीण भागातील सार्वजनिक ठिकाणांवरील सुरक्षेच्या अभावावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. जलसंपदा विभाग अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अखत्यारीत येणाऱ्या कोल्हापूर टाईप बंधाऱ्यांवर आवश्यक तांत्रिक मूल्यांकन करून रेलिंग लावण्याची गरज असल्याचे स्पष्ट झाले आहे.